नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या सहाव्या अध्यायाचा म्हणजेच आत्मसंयम योगाचा सतरावा श्लोक. युक्ताहार विहारस्य युक्तचेष्टस्य कर्मसु युक्तस्वप्नावबोधस्य योगो भवति दुःखहा. ज्याचा आहार विहार परिमित आहे, कोणतंही कार्य करताना ज्याचं वागणं नियमित आहे, ज्याची निद्रा आणि जागृती मर्यादित आहे, त्याचा योगाभ्यास दुःखाचा नाश करणारा होतो. या आधीच्या श्लोकात काय करण्यानं योगाभ्यास साध्य होणार नाही हे सांगितल्यानंतर आता इथं भगवान श्रीकृष्ण काय केल्यावर योगाभ्यास सार्थ होतो हे सांगत आहेत. संत ज्ञानेश्वर माऊली हा श्लोक समजावून सांगताना म्हणतात, आहार तरी सेविजे परी युक्तिचेनी मापे मविजे, क्रिया जात आचरिजे तयाची स्थिती, मपितला बोली बोलीजे मितला पाऊली चालीजे, निद्रेही मानू दिजे अवसरे एके. म्हणजे देह धारण करण्यासाठी अन्नसेवन तर केलं पाहिजे, परंतु ते नियमाच्या मापानं मोजावं. त्याचप्रमाणे सर्व क्रिया देखील आचराव्यात, मोजकेच शब्द बोलावे, बेताच्या पावलांनी चालावं, तसंच ठराविक वेळेला झोपेलाही मान द्यावा. ऐसे युक्ती चेनी हाते जै इंद्रिया वोपिजे भाते, तै संतोषासी वाढते मनची करी. याप्रमाणे नियमाच्या हातानं जेव्हा आपल्या इंद्रियांना आपण खाद्य देतो तेव्हा मनाचा संतोष वाढत जातो आणि अशा प्रकारे केलेला योगाभ्यास हा दुःखाचा नाश करतो. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. युक्ताहार विहारस्य युक्तचेष्टस्य कर्मसु युक्तस्वप्नावबोधस्य योगो भवति दुःखहा.
मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भगवद्गीतेच्या एकेका श्लोकाचं सहज समजेल अशा साध्या सोप्या मराठीमध्ये केलेलं हे निरूपण तुमच्या आणि माझ्यासारख्या अगणित सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचावं एवढीच माझी देवाकडं प्रार्थना. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढच्या श्लोकात काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.